तुमच्या अ, पुढे.
आमची जी भूमिका आहे की इथला जो शेतकरी आहे अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये जगतोय आणि तो इतका नडलेला आहे की त्याची प्रकृती नसताना ती माणसं चालत इथं पायी चालत येतात आणि इथं आल्यानंतर मरून पण जातात. त्याचं एक उदाहरण पिठे आमचा आपला गवे हा वणीचा राहणारा, वणी खुर्दचा, आपले वणी कसबे वणीचा हा माणूस पायी चालत येत असताना वणीला त्याला अटॅक आला आणि तिथं ॲडमिट केला. तो इथं ट्रान्सफर केल्यानंतर इथं मृत्यू पावला. ही अत्यंत सरकारची लाजीरवाणी गोष्ट आहे की जी माणसं पोटासाठी काहीतरी प्रश्न घेऊन येतात आणि ती माणसाला न्याय तर मिळत नाही, त्याला मृत्यू कवटाळतोय. ही गोष्ट सरकारला लांछनास्पद आहे आणि त्याचा सरकारचा आम्ही निषेध करतोय. आणि अशा प्रकारच्या ह्या अडलेल्या गरीब लोकांना सरकारकडून न्याय पाहिजे तो मिळत नाही आणि म्हणून आम्ही आज दुपारी आमची बैठक होणार आहे. त्या बैठकीमध्ये आमच्या जिल्ह्याची जि जिल्हा कमिटी ही च चर्चा करेल आणि चर्चेअंती जो निर्णय होईल त्या निर्णयाप्रमाणे आमच्या आंदोलनाची दिशा राहील.